मित्रांनो, पहा या फोटोमध्ये कसा चांगला सुविचार आहे. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळते ना, तेव्हा एकतर ते आपल्या चांगल्याचे चांगल्या कर्माचे फळ तरी असते अथवा कुणाच्या आशीर्वादाचे फळ असते. म्हणजेच काय की हे तत्व आपल्या धर्मातील आहे, जे ऋषींनी अनेक अभ्यासाद्वारे मांडलं आहे. म्हणून कमीत कमी आपलं जे लिटरेचर आहे ते एकदा वाचा तरी, नजरे काढून घाला, पटलं तर पहा, नाही तर सोडून द्या. Myself Ramdas Khandagde.